ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. बुधवार चार जून रोजी रात्री अकरा वाजून अडतीस मिनिटांनी एक ट्रक एम एच बारा क्यू जी एकतीस तेवीस हा पुण्याकडून मुंबईकडे येताना रस्त्याच्या डिवायडरवर आदळला आणि विरुद्ध दिशेच्या लेनवर येणाऱ्या किया कार एम एच त्रेचाळीस सी जी अडुसष्ट अठ्ठ्याण्णव या गाडीवर आदळून दुसऱ्या बाजूला पलटी झाला. किया कारमध्ये ध्रुवण भोजवानी हे त्यांच्या तीन मित्रांसह टी पॉईंटकडून पळस्पा येथे डिझेल भरण्याकरता जात असताना त्यांच्यावर हा ट्रक आदळला. त्यामध्ये श्री धुवन हे गंभीररित्या गाडीमध्ये अडकले व इतर तीन मित्र जखमी अवस्थेत बाहेर निघाले होते. घटनास्थळी पनवेल शहर ट्रॅफिक पोलीस स्टेशनचे जी एम बुजावर, पनवेल शहर पोलीस स्टेशनचे पोलीस नाईक आर बी पाटील हजर होते. किया कारमध्ये अडकलेल्या श्री धुवण भोजवानी वय सव्वीस यांना सिडको अग्निशमक केंद्र नवीन पनवेल येथून फायर इंजिनवर रेस्क्यू व्हॅनसह driver S B Nikam, leading fireman K A Rathod, fireman S M Padyal, B S Patil, J K Patil, G P Gadge, K M Koli यांनी या व्यक्तीला रेस्क्यू टूलचा वापर करून गाडीमधून सुखरूपपणे बाहेर काढून हॉस्पिटलला रवाना केले. या अपघातात जीवितहानी झाली नसली तरी किया कारचे मोठे नुकसान झाले आहे.